चव्हाण साहेबांच्या विचारावर भ्रष्टाचारी उमेदवार का दिला अशा प्रकारची टीका उदयनराजेंनी केली.
असं आहे, राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप करणं फार सोपं आहे. सध्याच्या राजकारणामध्ये जर आपण बघितलं ना तर विचित्र परिस्थिती आहे. एखादा गुन्हा नसेल तर त्याला गुन्हेगार ठरवायचा आणि त्याप्रमाणे गुन्हे दाखल करायचे, अशी एक प्रवृत्ती झालेली आहे. दबावचं राजकारण नसावं. मी त्या दिवशी पण सांगितलं, सिद्ध झालं मी राजकारणात निवडून. आता त्यांनी काल दाखवला जो गुन्हा आहे तो माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, तो अगोदरचा केलेला आहे, तो पण कोणी केला, कोणी फोन केला, आता सुद्धा ते षडयंत्र चालू आहे. दुर्दैव आहे. असं आहे की लोकशाहीला दिलदारपणाने स्वीकारायचं आहे. जनतेच्या दरबारात मला काय व्हायचं होऊन द्या ना, फाशीवर जाईन मी. परंतु पूर्वीचा पण गुन्हा त्या अधिकाऱ्यांनी 3-3 वेळा इन्क्वायरी केल्यानंतर तोच गुन्हा परत दाखवला, कोणी दिला, काय दिला, सगळं मला माहिती आहे. पण काय आहे, आज ती वेळ नाही सांगायची.
साहेब, NarendraPatil
कराड तालुक्यात महाविकास आघाडीचे 3-3 मेळावे होत आहेत, वेगवेगळे मेळावे होत आहेत. ही महाविकास आघाडी एकसंघ नाही.
नाही नाही, असं नाही, नाही, चुकीचं आहे समज.
एकसंघ नाही आहे का?
महाविकास आघाडीच्या एक संगतीच्या बाबतीत शंका अजिबात नाही आहे. आज रयतचा एक मिनिट सांगतो ना, रयतचा पाठिंबा देण्याच्या संदर्भातून रयत संघटना वेगळी आहे, त्याचा त्या पाठिंबा देण्यासाठी उदयसिंह पाटलांनी घेतलेला आहे.
मग तीन वेगळे का?
काँग्रेसच्या लोकांनी त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांची ओळख करण्यासाठी मनोज शिंदेंनी इथं मेळावा घेतलेला आहे. आता महाविकास आघाडीमध्ये गर्दीमध्ये त्या लोकांच्या कार्यकर्त्यांनी जो काम करणारा कार्यकर्ता त्याची ओळख होणं गरजेचं आहे. आता गुजरांनी घेतलेलं आहे शिवसेनेच्या याने, त्याला वाटतं की आपल्या इथं या ठिकाणी झालं पाहिजे, त्या पद्धतीने केलेलं आहे.
साहेब, रयत संघटना वेगळी आहे म्हणताय, मात्र उदयसिंह पाटील काँग्रेसचे सरचिटणीस आहेत, पृथ्वीराज चव्हाण काँग्रेसचे आहेत, मग वेगवेगळे मेळावे कशासाठी?
असं आहे, प्रत्येकाला मी ज्यावेळेला उभा राहिलो त्याचा परिचय होणं गरजेचं आहे. माझा परिचय तसं म्हटलं तर या कराडमध्ये नेत्यांशी आहे, कार्यकर्त्यांशी आला पाहिजे. कार्यकर्ता जो काम करतो, माझी नेहमीची पद्धत आहे, मी खालच्या कार्यकर्त्यांशी इथं गुत करतो, जेणेकरून त्या कार्यकर्त्याला वाटलं पाहिजे की आपण खासदारांच्या किंवा आपण आमदाराच्या, आपण उमेदवाराच्या जवळ जाऊ शकतो. हा विश्वास देणं गरजेचं आहे. तिथंच निवडणूक असते.
पालकमंत्री असताना तुम्ही कराडकडे दुर्लक्ष केल्याचा एक आरोप होतोय.
मला 9 महिने वेळ होता आणि 9 महिन्यामध्ये मेडिकल कॉलेजपासून सगळं आहे, त्यामध्ये 3 महिने ह्याच्यात होते. मी जनता दरबार कराडमध्ये पहिला शशिकांत शिंदेंनी घेतला पालकमंत्री असताना, आणि जे जे कराडमध्ये आवश्यक होतं ते सगळं मंजूर केलेलं आहे. आता यामध्ये कराडकर दुर्लक्ष म्हणून आता खासदार म्हणून झाल्यानंतर कराडकर जास्त लक्ष कोण देतं ते कळेल. बरं, जे आरोप करतात ते काय करतात, त्यांनी कुठं काय लक्ष दिलं ते सांगावं त्यांनी.
नरेंद्र पाटलांनी असा आरोप केला की जर तुम्ही केस खोटी केली म्हणता, मग काही महिन्यापूर्वी त्याचा जामीन तुम्ही कसा घेतला? केस खोटी असेल तर जामीन कसा घेतला?
असं आहे, त्यात नरेंद्र पाटलांनी माझं समर्थन केलं होतं की खोटी केस टाकली म्हणून. ठीक आहे, आता त्यांना कोणी सांगितलं असं बोला म्हणून, कारण आता निवडणूक हातातून गेल्यानंतर हे षडयंत्र सुरू होणार आहे. मी आज सांगतो, जामीन घेतला तर मला जबरदस्ती तुरुंगात टाकण्याची, अटक करण्याची जी आता ईडी बीडीची कारवाई करतात ना, त्या पद्धतीने प्रयत्न चालू होते. त्याला उद्देश एवढाच होता की लोकसभेला हा माणूस बाहेर राहू नये, कारण मी एक प्रचारक नाही आणि मी महाविकास आघाडीचा कट्टर अशा प्रकारचा एक प्रचारक होऊ शकतो. आणि या जिल्ह्यामध्ये नेते गेले तर ShashikantShinde ही जनता आपल्याकडे वळू शकतो ही ताकद ओळखूनच मला अगोदरपासून त्याप्रमाणे अडकवण्याचा प्रयत्न होता. मी शपथ घेऊन सांगतो, जर का त्या केसमध्ये सुद्धा तथ्य असेल, मी जामीन घेतलेल्या केसमध्ये जर तुम्ही खोट्या FIRमध्ये खोटी कलमं लावून नॉन बेलेबल करत असाल, हा विषय आज नाही आहे, त्याच्यावर सविस्तर बोलेल, मी जबणारा नाही. मी जर मी तडजोड केली असती तर माझी झाली असती नक्कीच.
काँग्रेसच्या मेळाव्याला शिवसेनेचे लोक दिसत आहेत, राष्ट्रवादीचे लोक दिसत नाहीत.
आता हा मेळावा शिवसेना नव्हता, त्यांचा दुपारचा मेळावा होता, ते बिचारे माझ्यावर अजून फिरतायत, कुठं जायचं कुठं.
एकत्र पक्ष म्हणून
त्यांनी उलट मोठेपणा दाखवला महाविकास आघाडीमध्ये.
ते दिसत आहेत पण राष्ट्रवादी दिसत नाहीत ना, राष्ट्रवादीचं कोण दिसत नाही
2 वाजताचा कार्यक्रम होते ना, बाळासाहेब पाटील वगैरे सगळे होते.
अच्छा,
मी वैयक्तिक भेटणार आहे, उमेदवाराला परिचय करून घ्यायचा आहे. जसा तुमचा आज माझा परिचय झाला तसा त्यांचा पण झाला पाहिजे ना.
साहेब, तुम्हाला आता अटक करण्यासाठी धमकी येत आहे का?
कोणाला
तुम्हाला अटक करण्यासाठी आता
काही प्रेशर येते का?
मी तुम्हाला सांगतो, मी तो विचार करत नाही. मी तर केला तर उमेदवारीच केली नसती. मी जनतेच्या दरबारात जातो, काय होईल काय नाही माझं आजही म्हणणं आहे, कोर्ट, न्यायालय आणि जनतेच्या न्यायालय जो निर्णय होईल तो मला मान्य असेल. खोट्या केसेस टाकण्याच्या बाबतीत मला प्रयत्न करून एवढीच माझी विनंती, हात जोडून सरकारला आणि काही लोक जे उपद्व्याप करतायत ना त्यांना करू नये एवढीच विनंती आहे.
कुणाच्या शक्ती प्रदर्शनाची कुणाला जास्ती बसली आहे का?
मी जनतेच्या दरबारामधला कार्यकर्ता आहे, मी कोणाची जास्ती घेत नाही, मी प्रयत्नाने चालतो. लोकसंग्रह आणि लोकांची उठाव काय तुम्हाला निवडणुकीला पाहायला मिळेल.
साहेब, काल उदयनराजेंनी शरद पवारांच्यावर टीका केली आहे, काय सांगाल?
काय टीका केली?
हे पुरोगामी.
घोटाळेबाज उमेदवार आता तुम्हाला चालतो.
ते महाराज आहेत, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार. त्याच महाराजांना शरद पवार साहेबांच्या पक्षाने 3 वेळा उमेदवारी दिल्यामुळे ते 3 वेळा खासदार झाले होते. त्यांनी जर पक्ष बदलला नसता तर आता कंटिन्यू खासदार राहिले असते. समाजाला जे पक्ष आवडत नाही त्यांचं ते प्रतिनिधित्व करत असतील, ठीक आहे, बोलायला फार सोपं असतं, त्यांचा मी आदर ठेवतो. त्यामुळे उदयनराजेंच्याबद्दल मी काय बोलणार नाही. म्हणजे छत्रपती, मी सामान्य कार्यकर्ता आहे. मी जनतेमध्ये जाऊन एवढंच सांगणार की सामान्य कार्यकर्ता चव्हाण साहेबांचा विचार जोपासण्यासाठी उभा राहिला, तो टिकवून ठेवा महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य.